पोलीस भरती 2024मध्ये विचारलेले प्रश्न. मागील परीक्षेत विचारण्यात आलेले सर्वात महत्त्वाचे रिव्हिजन प्रश्नोत्तरे. पोलीस भरती वारंवार विचारलेले महत्त्वाचे प्रश्नोत्तरे. खालीलपैकी कोणते राज्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य ठरले? महाराष्ट्र. <clears throat> Maharashtra राज्यात जल पर्यटन कोणत्या जलपासून सुरू करण्यात आले आहे? येरवडा जेल, पुणे. महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी वरिष्ठ दर्जाचे पद कोणते? पोलीस सह आयुक्त. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा भागांचा समावेश होतो? ठाणे व रायगड. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिनांक 10 फेब्रुवारी 2023 रोजी मुंबई ते सोलापूर या वंदे भारत रेल्वेचे उद्घाटन केले. नुकत्याच पार पडलेल्या T20 world cup cricket मालिकेचा मॅन ऑफ the tournament कोणाला घोषित करण्यात आले? जसप्रीत बुमराह. महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क हे मार्च 2018 साली सातारा येथे स्थापन करण्यात आले. 2 जुलै 2024 रोजी हाथरस शहरामध्ये आयोजित एका धार्मिक कार्यक्रमात चेंगराचेंगरी होऊन 100पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. हाथरस हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश. राज्यसभेचे सभापती कोण आहेत? जगदीप धनखड. एक नवीन विश्लेषणानुसार बेकायदेशीर शार्क व्यापारात कोणते राज्य अव्वलस्थानी आहे? तामिळनाडू. महाराष्ट्रात कोणत्या शहराचे नामकरण धाराशिव असे करण्यात आलेले आहे? उस्मानाबाद. मुंबईचा सिंह या टोपणनावाने कोणाला ओळखण्यात येते? फिरोजशाह मेहता. माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात कोणत्या दिवशी झाली आहे? 1 एप्रिल 2016. 1970च्या दशकामध्ये मुंबई शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली? सिडको. मतदारांची संख्या वाढविण्यासाठी निवडणूक आयोगाने कोणत्या राज्यात मिशन 414 मोहीम सुरू केली आहे? हिमाचल प्रदेश. रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे? AK-203. दिनांक 1 जुलै 2024 पासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यापैकी कोणत्या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या व शिक्षा कलमे दिलेली आहेत? भारतीय न्याय संहिता. सन 2020मध्ये स्पेशल किसान रेलमध्ये भरलेली 205 टन संत्री भरून नागपूर येथून कोठे पाठवण्यात आली होती? नवी दिल्ली. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता आहे? भारत. 24 जानेवारी 2024 रोजी नवी दिल्लीत कोणी हमारा संविधान हमारा सन्मान या मोहिमेचे उद्घाटन केले? जगदीप धनखड. नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार खालीलपैकी कोणत्या देशातील स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? अफगाणिस्तान. समान नागरिक कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? उत्तराखंड. मारुती चितमपल्ली कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? निसर्ग अभ्यासक. भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू खालीलपैकी कोणता आहे? अटल सेतू. 2024च्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे कोण होते? इमॅन्युअल मॅक्रॉन. कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे? दांडपट्टा. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले? अमळनेर. 96व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान कोणत्या चित्रपटास सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? ओपनहायमर.
सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तिसरा. भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबविण्यात येते? गगनयान. खालीलपैकी विषाणूमुळे होणारा रोग कोणता आहे? गोवर. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी कोणत्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली होती? अभिनव भारत. पुणे ते मुंबई मार्ग दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बोरघाट. महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? त्रिस्तरीय. खालीलपैकी कोणता भारतीय नागरिकाचा मूलभूत हक्क नाही? मालमत्तेचा हक्क. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.